हाय फ्रेंड्स, चला तर आपण मोदकची भाजी बनवूया. थोड्या वेगळ्या पद्धतीनं बनवणार आहे मी. अगोदर आपण वाटणसाठी मसाला भाजून घेऊया. थोडंसं खोबरं टाकलेलं आहे, ते भाजून झाल्यानंतर त्यामध्ये एक मोठा कांदा, दहा बारा लसणाच्या पाकळ्या आणि थोडं अद्रक टाकून तेही भाजून घेतलेलं आहे. जिरं टाकलेलं आहे थोडंसं आणि सर्व मसाला छान भाजून घ्यायचा आहे. भाजून थंड करून आपण त्याचा पेस्ट बनवून घेणार आहोत. थोडंसं पाणी टाकायचं आणि पेस्ट बनवून घेतलेला आहे. आता एक चम्मच खाकस घेतलेली आहे आणि एक वाटी खोबरा किस घेतलेला आहे. ज्यामध्ये मसाला भाजला होता त्याला थोडंसं तेल लागून होता, पण वरून काही तेल टाकलेलं नाही आहे. आणि त्यामध्ये छान खोबरा किस हलकासा गुलाबी होतपर्यंत भाजून घेतलेला आहे आणि त्यामध्ये तिखट, मीठ आणि हळद, थोडासा गरम मसाला टाकला आणि गॅस बंद केलेला आहे. आपण गॅस बंद केलेला आहे. त्यानंतरच सगळे जिन्नस टाकलेले आहे आणि बारीक चिरलेला सांबार टाकलेला आहे आणि छान फिरवून घ्यायचा आहे, छान मिक्स करून घ्यायचा आहे आणि थंड व्हायला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊया. त्यासाठी मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे, अर्धी वाटी कणिक घेतलेली आहे. त्यामध्ये चवीनुसार तिखट, मीठ आणि हळद टाकलेली आहे, थोडं थोडं टाकलेलं आहे आणि थोडंसं तेल टाकायचं आहे आणि छान घट्टसर गोळा आपण तयार करून घेणार आहोत. जसं आपण पाटवडीसाठी मळतो ना, त्या पद्धतीने आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. पाणी अगदी थोडं थोडं टाकायचं आहे, कारण की बेसन लवकर पातळ होते, म्हणून थोडं थोडं पाणी टाकून आपण गोळा मळून घेतलेला आहे आणि थोडंसं तेल लावून आपण त्याला बाजूला ठेवून देऊया. आणि आता आपलं हे भाजणी तयार आहे. तर बघा थंड झालेलं आहे. तर त्यामध्ये एक वाटी मी शेव टाकलेली आहे आणि आता आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. तुम्ही शेव न टाकताही असंही बनवू शकता, पण आता हे शेव टाकले की छान टेस्टी लागते. छान बारीक केलेला आहे मसाला. आता आपण छोट्या छोट्या पारी बनवून घेऊया. लाटून घेतलेली आहे मी एक मोठी पोळी, छान पातळसर लाटायची आहे आणि असं एकसारखे आपले मोदक झाले पाहिजे म्हणून आपण ग्लासाने कापून घेतलेला आहे. पोळपाटावर छान लाटून घेतली मोठी पोळी आणि त्याचे ग्लासाच्या साहाय्याने आपण कापून घेतलेला आहे. या पद्धतीने आपण सर्व पुऱ्या तयार करून घ्यायच्या आणि एक एक पुरी थोडीशी हलकीशी बेलून घ्यायची, म्हणजे पातळ पाहिजे आपल्याला. आणि या पद्धतीने मोदकाचा आकार द्यायचा, कळ्या पाडून घ्यायच्या आणि त्यामध्ये सारण भरायचं आहे जे आपण मिक्सरमध्ये वाटून घेतलं होतं. आपलं हे तिखट मोदकाची भाजी बनवायची आहे म्हणून आपण याच्यामध्ये कुठेही साखर किंवा काही वापरलेलं नाही आहे. भाजी बनवून राहिलेलो आपण. हे आपले खारे मोदक आहेत. तर या पद्धतीने आपण सारण भरून सर्व मोदक तयार करून घेणार आहोत. आपले सर्व मोदक तयार आहे तोपर्यंत आपण मोदक तयार करून घेतलेले आहे. आता आपण भाजी सु बनवायला सुरुवात करूया. या पद्धतीने सर्व मोदक तयार करून घ्यायचे आणि मी एका साईडला तेल गरम करायला ठेवलेलं आहे. याच पद्धतीने आपण सर्व मोदक बनवून घ्यायचे. दोन ते तीन चमच मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान गरम झालं, त्यामध्ये सांबाराची फोडणी दिलेली आहे मी आणि जे आपण वाटण तयार करून ठेवलं होतं कांदा खोबऱ्याचा पेस्ट तो टाकलेला आहे आणि छान आपण तेलामध्ये तो पेस्ट एकदा छान परतून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनटं छान परतून झाल्यानंतर त्यामध्ये दोन चमचे मी तिखट टाकलेला आहे, थोडीशी हळद टाकलेली आहे, एक चम्मच मीठ टाकलेला आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. तिखट पण छान तेलामध्ये शिजलं गेलं पाहिजे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट मीठ टाका, जर जास्त तेज खात असेल तर आणखी टाकू शकता. आणि पाणी टाकायचं आहे, दोन ते तीन ग्लास मी पाणी टाकलेलं आहे. मसाल्याचा पॉट धुवून पाणी टाकलं आणि दोन ग्लास एक्स्ट्रा पाणी टाकलेलं आहे. आणि पाण्याला छान उकळी आल्याच्या नंतर आपण त्यामध्ये मोदक जे बनवून ठेवलेले होते ते सोडणार आहोत. या पद्धतीने एक एक करून सर्व मोदक सोडायचे आहेत. उकळत्या ग्रेव्हीमध्येच आपल्याला सोडायचं आहे आणि दहा मिनटं छान झाकून शिजवून घ्यायचं आहे. दहा मिनिटानंतर बघा मोदक आपले छान शिजलेले आहे. जर तुम्हाला कच्चे वाटत असेल तर आणखी पाच ते दहा मिनटं शिजवून घ्यायचे आहे. भाजी छान शिजल्याच्या नंतर आपण त्यामध्ये बारीक चिरलेली कोशिंबीर म्हणजे सांबार लावलेला आहे आणि अर्धा ते एक चम्मच मी गरम मसाला लावलेला आहे. तर आपली मोदकाची ही भाजी तयार आहे. तुम्ही बनवून बघा. गॅस बंद केल्यानंतरच गरम मसाला सांबार लावलेला आहे. तर आपली मोदकाची भाजी तयार आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.